हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. हे पहा, कांदे भरायला आलो आहे आज. कसा पाऊस चालू आहे, आरणीतच पाणी आहे, आरण पण कुडाची आहे, वरूनच पाऊस गळतोय. बघा कसं होय, कागद लावलाय आम्ही. हे पहा, कांद्याच्या गोणी कशा पांगू पांगू टाकल्यात, पाहू शकताय. अबगी पाऊस आला ना असा कुटाणा होतो. हे बघा बाहेर कसला पाऊस चालू आहे जोरात, वावरात पण पाणी साचले भरपूर. तरी आम्ही भरतच होतो. पावसाने पार कुटाणाच केला. दुपारपर्यंत नाही येत, पण दुपारच्या मोर आज इतकं भरपूर ऊन होतं ना, पार माणसाला पार नको नको झालं होतं. तुम्ही पाहू शकताय खालीसुद्धा, म्हणजे आम्ही बसलोय का तिथं पाणी साचले खाली पण, खाली पाणी निघाले तो का पाहू शकताय तुम्ही, पाणी निघाले खालून कांद्याच्या. पाऊस एवढा झाला मग बघा 10 ते 15 मिनिटात इतका भरपूर असा पाऊस झाला, त्याच्यामुळे अख्खं खाली पाणी पाणीच झाले. माणसाने कसं भरावं कांदे, शेतकऱ्याचे नुकसान, व्यापाऱ्याचे नुकसान, आमचे तर काय, आमचं काही नुकसानच नुकसान आहे. अचानक आल्यामुळं पावसाने किती तारांबळ उडवली, सगळं खालूनच पाणी आले. कागदात पाहू शकताय पाणी किती साचले. घमेली पण लावल्यात खाली आम्ही कागदाच्या. आता आम्ही चाललोय घराकडे. आता आम्ही तुम्ही पाहू शकताय पुढे पाऊस कसा आहे, काही दिवसांनी एवढं पाऊस चालू आहे पार. पहिलं थोडा वेळ पाऊस बंद झाला म्हणून आम्ही पटकन गाडीत बसलो आणि आता परत बघा कसला पाऊस चालू आहे. गाडीचा वायफर चालू आहे तरी बघा रपारप पाऊस येतोय पुढून, मोठमोठे थेंब आहेत. शेतांमध्ये पण असं भरपूर असं पाणी साचलंय, तुम्ही पाहू शकताय शेतात कसलं पाणी साचलंय कडेकडे. भीती वाटायला पाऊस झालाय आज. पहिले कसलं शेतांमध्ये जबर जबर पावसाचं पाणी साचलंय. ते माणूस कसा पळत येतोय पावसात गाडीसाठी. नमस्कार सर्वांना, बाय बाय.